नमस्कार मित्रांनो, कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्यासंदर्भात राज्य सरकार ॲक्शन मोडवर आलं आहे आणि आनंदाची बातमी म्हणजे 7/12 पूर्णपणे कोरा होणार आहे. तर मित्रांनो, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मीडियासमोर कर्जमाफी संदर्भात केलेली ही मोठी घोषणा चला प्रत्यक्ष व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
आणि हा जो पैसा आपण देऊ कर्जमाफीला, हा कर्जमाफीचा पैसा बँकाला जाईल, बँकेतलं सातबाऱ्यावरचं तुमचा कोरा होईल. आमच्या सरकारने ठरवलं आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे, पण कर्जमाफी करण्याकरता जे काही आज राज्याचा शेतकरी आहेत, तर शेतकऱ्यामध्ये शेवटी बँकाचं कर्ज आहे आणि कुठल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कर्ज माफ करण्याची गरज आहे. राज्यातील पात्र शेतकऱ्यांना ज्यांना खरंच गरज आहे, 40-40 वर्षापासून शेतीमध्ये राबतात, कर्ज संपत नाही, अशाची कर्जमाफीची गरज आहे. आणि आज तर शेतकऱ्यांना खरी गरज काय, कुठल्या ना कुठल्या मार्गातनं पिकाची नुकसान भरपाई यातून कॅश पैसे दिले पाहिजे. कर्जमाफीचे पैसे कुठे जाणार आहे? बँकात जाणार आहे. त्यामुळं बँकाचं कर्ज आपण त्या ठिकाणी पूर्ण या राज्याची संपूर्ण चौकशी जी समिती नेमली आपण कर्जमाफी करता, ती समिती अभ्यास करताय. निश्चितपणे मला विश्वास आहे की आमचं सरकार कर्जमाफीकडे चाललं आहे, पण त्याला जो काही वेळ लागेल, जो काही त्याला टाईमलाईन लागेल ती द्यावी लागेल. तर आंदोलनकर्ते टाईमलाईनवर त्या ठिकाणी मान्य करायला तयार नाही, ते आजच कर्जमाफी करा, आजच कर्जमाफी करा अशी त्या ठिकाणी त्यांची भूमिका आहे. सरकार पॉझिटिव्ह आहे, सरकार चर्चा करेल. आज मुख्यमंत्र्यांनी बैठक लावली आहे, त्यातून निर्णय होईल.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सरकार आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शकेल का? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया अवश्य सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.